नमस्कार, आर न्यूजच्या शुक्रवार दिनांक 25 जुलैच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा 24 कॅरेटचा दर आहे 98,700, 22 कॅरेटचा दर 90,800, तर 1 किलो चांदीचा दर आहे 1,15,500 रुपये.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात गडहिंग्लज बनावट नोटा प्रकरणात मोठे रॅकेट, पश्चिम बंगालपर्यंत प्रकरणाचे धागेदोरे, गडहिंग्लज पोलीस निरीक्षक अजय सिंदकर यांचा खुलासा. होसूर येथे 82 वर्षीय शेतकरी तलावात बुडाल्याची दुर्दैवी घटना. 2 दिवसांच्या शोधानंतर चंदगड रेस्क्यू टीमच्या प्रयत्नांना यश. गावात शोककळा, ग्रामस्थांनी व्यक्त केली हळहळ. खमलेहट्टीत सौर हायमास्ट दिव्याचे लोकार्पण. 4.81 लाखांच्या निधीतून साकारलेला पर्यावरणपूरक उपक्रम. अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त लोकार्पण सोहळा. शिवराज महाविद्यालयाचे क्रीडा शिक्षक आणि 6 खेळाडूंना कलर्स अवॉर्ड. प्राध्यापक राहुल मगदूम यांना संघ व्यवस्थापनातील कामगिरीबद्दल विद्यापीठाचा सन्मान. शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर शिर्के यांच्या हस्ते पुरस्कार वितरण. कोवाड महाविद्यालयात डेंग्यू आणि मलेरिया मुक्तीसाठी जनजागृती, NSS विभाग आणि ग्रीन क्लबचा संयुक्त आयोजन. कीटकशास्त्रज्ञ सुभाष कांबळे यांचं प्रभावी सादरीकरण. चंदगडच्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये माझी बँक उपक्रमास प्रारंभ. विद्यार्थ्यांमध्ये बचतीची सवय निर्माण करण्यासाठी अभिनव उपक्रम. वर्षभराच्या बचतीतून गरजू विद्यार्थ्याला शैक्षणिक मदतीचा उद्देश.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.